दुसरा मुद्दा असा आहे की ज्यावेळेस संगमनेर खुर्द हा एक नदीच्या पलीकडनं येणारे जे सिटी भागातनं लोक येतात, त्या ठिकाणी आमचं खंडोबाचं मंदिर आहे. त्याच्यानंतर जिथं जलवाहिनी आहे त्या ठिकाणी तो रस्ता जो आमचा या ठिकाणी खराब आहे की त्या ठिकाणी प्रत्येक गाडी स्लिप होते, खराब होते. जो नदी पात्राकडनं छोट्या पुलाकडनं रस्ता येतो तो रस्ता लवकरात लवकर कॉन्क्रिटीकरण व्हावा ही मागणी अमोल भाऊंकडे मी प्रथमतः करतो.
आजचा दिवस तसं म्हणाल तर संगमनेर खुर्द पंचक्रोशीतील लोकांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस म्हणावा लागेल, कारण आता सांगितलं त्यांनी, आम्ही पहिले पैसे देतो, कामं मंजूर करतो, निधी देतो आणि मगच उद्घाटनाला येतो. आणि काही कामं तर आम्ही लोक पूर्ण होऊन देतो आणि मग लोकार्पणाला येतो. कारण आमची नाळ ही जनतेची नाळ आहे. दत्त मंदिर जवळील ग्रामपंचायत 196 परिसर सुशोभीकरण करण्यासाठी आपण 9 लाख रुपये टाकले. वैदवाडी यशवंतनगरमध्ये रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी 10 लाख रुपये टाकले. संगमनेर खुर्द वैदवाडी स्मशानभूमी विकासाकरता त्याचं लोकार्पण आज होतोय, त्यासाठी 7 लाख रुपये टाकले गेले होते. त्यामुळे 8च महिने झालेत मला अजून, तरी तुमच्याकडे येतो ट्रेलर आहे, पिक्चर आम्ही बाकी आहे.